आई तुळजाभवानी माता की जय. कसे आहात सगळे? तर चला, मी आज तुम्हाला घेऊन जाते तुळजापूरला तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये. तर त्यासाठी सगळ्यात आधी आमचा प्रवास सुरू झाला ठाणे येथून आणि प्लॅटफॉर्मवर पोहोचता आम्ही आता येऊन पोहोचलो आहे. आणि ट्रेनचा प्रवास म्हटला तर ही खूप खुश होते, पण त्याचबरोबर ट्रेनचा आवाजही हिला सहन होत नाही. प्लॅटफॉर्मवर थोडा वेळ थांबल्यानंतर हिने ब्लॉग बघितल्यावर आपला अभ्यास सुरू केला आणि इथे आम्ही प्लॅटफॉर्मवर आमच्या ट्रेनची वाट पाहतच होतो. तर आम्हाला ही ट्रेन दिसली. ही ट्रेन आहे अयोध्या स्पेशल aastha train. ट्रेन पाहिल्याबरोबर खूप छान वाटलं. आता राम मंदिर बनलेलं आहे, त्यानंतर ही ट्रेन सुरू झालेली आहे. सगळीकडे राम मंदिराचे इथे फ्लॅग्स लावलेले आहे. त्याचबरोबर प्रभू श्रीराम की जय असे नारेही इथे लोक लावत होते. तर त्यानंतर थोड्या वेळाने आली आहे आमची siddheshwar एक्सप्रेस आणि आता आम्ही निघतो आहे तुळजापूरच्या पुढच्या प्रवासाकडे. तर ट्रेन थांबल्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये चढलो आणि आमचे सीट शोधून आता आम्ही सीटवर बसलो आहे. सीटवर बसल्यावर बघा, हिने हिचा खजाना ओपन करायला सुरुवात केलेली आहे. तर हिने अशी हिची छोटीशी पर्स आणली आहे, त्यामध्ये एक बंद पडलेला मोबाईल, त्यानंतर तिच्या काही छोट्या छोट्या वस्तू खेळण्यासाठी तिने सोबत आणल्या आहे. आणि ह्या वस्तू ही आठवणीने जिकडे दुसऱ्या गावाला जायचं असेल ह्या घेऊन येते. जशी मी माझी पे पर्स कॅरी करते तशी ती पण तिची एक पर्स कॅरी करते. आणि त्यासोबत बघा, एक छोटूशी खेळण्यामधली लिपस्टिकही तिने आणलेली आहे आणि तिला नट्टापट्ट्या करण्याची खूप आवड आहे. तर ट्रेनमध्ये बसल्या बसल्या हिची अशी मस्ती सुरू झाली आणि थोड्या वेळातच हिला भूक लागली. तसे तर आम्ही जेवण करून निघालो होतो, पण हिला नेहमी ट्रेनमध्ये गेल्यावरच भूक लागते. तर म्हणून मी सोबत आणले होते मेथीचे पराठे, हा टोमॅटो सॉस आणि त्याबरोबर मखाना. हे खाऊन आम्ही झोपलो आणि सकाळी सकाळी येऊन पोहोचलोय सोलापूर स्टेशनवर. तर सोलापूरच्या स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्स असणारं हॉटेल आम्हाला असं हवं होतं, जेणेकरून येताना आम्हाला सोयीस्कर राहील. तर असं जवळच आम्ही हॉटेल शोधलं आहे आणि आता आम्ही हॉटेलमध्ये एंट्री केलेली आहे. तर या प्रकारची इथे रूम आहे, इथे बेड ठेवलेला आहे, त्यानंतर इथे आहे मिरर, त्यानंतर इथे आहे टी व्ही आणि बाहेरचा व्ह्यू आपण बघूया. बाहेरचा व्ह्यू पण छान आहे, समोरच रोड आहे आणि जवळच स्टेशन असल्यामुळे स्टेशनच्या अनाऊन्समेंट आम्हाला सगळ्या ऐकू येत होत्या. तर ही इथे बसली आहे टी व्ही बघत. तर हिचा टी व्ही बघेपर्यंत मी तयार होऊन जाते आणि आमची बॅग आवरून आम्ही मग पुढच्या दिशेने निघतो. तर असं रेडी झाल्यानंतर आम्ही ऑटोमध्ये बसून जातोय आता सोलापूरच्या बस स्टँडकडे. बस स्टँडकडे जाताना हे बघा, उजव्या हाताला आपल्याला दिसते एक शिवाजी महाराजांची मूर्ती आणि इथे आम्ही बस स्टँडवर येऊन पोचलो आहे. सोलापूरचा बस स्टँडही फार छान आहे. माझ्या मुलीला एस टीचा प्रवासही खूप आवडतो. एकूणच तिला सगळेच प्रवास फार आवडतात. तर सोलापूरच्या बस स्टँडवर आल्यानंतर आम्हाला कळलं की बस स्टँडच्या उजवीकडे आम्हाला तुळजापूरला जाणारी बस भेटेल. तर आम्ही बस स्टँडमध्ये आल्यावर त्या बसच्या शोधात बस स्टँडच्या उजव्या साईडला निघालो. तर आम्हाला असं कळलं की बस लागली आहे, त्यामुळे आम्ही फास्ट त्या दिशेने गेलो.
गेल्यावरच आम्हाला तुळजापूरची बस मिळाली. तर तुळजापूरच्या बसमध्ये चढलो. बस रिकामी असल्यामुळे आम्हाला फ्रंट सीटच भेटलं आणि बसल्या बसल्या या काकू, गजऱ्यावाल्या काकू आम्हाला दिसल्या आणि गजरा घेण्याचा मला मोह झाला. तर हिच्यासाठी आणि माझ्यासाठी आम्ही मी असे दोन गजरे घेतले आणि गजरा लावल्यावर ती खूप खुश झाली. आणि विंडो सीट होतं, समोरचं सीट होतं, त्यामुळे ड्रायव्हर अंकल पण समोर होते तिच्यासाठी आणि छान रस्ताही दिसत होता, त्यामुळे ती अगदी खुश होती. साधारण पाऊण तासातच आम्ही तुळजापूरला येऊन पोहोचलो. तुळजापूरला आता नवीन बसस्टँड बनलेलं आहे. तर हे नवीन बसस्टँड मंदिराच्या थोडं दूर आहे. तर इथून आम्हाला एक्झॅक्ट रस्ता माहिती नव्हता म्हणून आम्ही ऑटो केला. तुम्ही पायी पण तुळजापूरच्या मंदिरात जाऊ शकता. जुन्या बसस्टँडपासून आम्ही नेहमी पायीच मंदिरात जायचो. नवीन बस स्टॉ बसस्टँडपासून आता आम्ही इथून ऑटो घेतला आहे. तर मंदिराजवळ पोहोचल्याबरोबरच हे दिसलं आहे दुकान. इथे आम्ही नारळ वगैरे घेतला आणि आमच्या चपला पण इथे ठेवल्या आहे. तर हे सगळं घेऊन आता आम्ही नि केलं आहे मंदिराकडे प्रस्थान. तर मंदिराकडे जाऊया. जाता जाता आम्हाला या काकू दिसल्या ज्या बांगड्या विकत होत्या. तर आम्हाला दोघींनाही बांगड्या भरायच्या होत्या. तुळजापूरला गेल्यावर प्रत्येक वेळी मी बांगड्या भरतेच आणि ही माझी चिमुकली ही तर नेहमी बांगड्या भरायला उत्साही असते. त्या काकूंना मी म्हटलं की हिला काचेच्या नको, फुटू शकतात, तर त्यांनी साध्या बांगड्या दिल्या, पण पण त्यांच्याकडून दोन दोन काचेच्या बांगड्याही त्यांनी भरल्या आणि देवीचा प्रसाद आहे म्हणून माझ्याकडनं हे फ्री घ्या असं त्या म्हणाल्या. बघा, छोट्या छोट्या गोष्टीतही कसा आनंद भे भेटतो. इतका छोटा व्यवसाय करणाऱ्या काकू पण त्यांनी पण दोन बांगड्या दिल्या आणि दोन मला फ्री दिल्या देवीचा प्रसाद म्हणून. तर असं त्यांनी आम्हाला छानपैकी बांगड्या हसत खेळत बांगड्या भरल्या, आमच्याशी गप्पा मारल्या आणि त्यानंतर आम्ही तिथून निघालो मंदिराकडे. तर मंदिराकडे जाताना आम्ही निघालो पास काढायला. तर इथे आम्ही लाईनमध्ये होतो. लाईन दिसल्यावर ही आपला हिने आपला डान्स सुरू केला, कारण की आम्ही लाईनमध्ये तिकीट काढत होतो आणि हिला तसंही बोर होत होतं, तर ती डान्स करत होती. त्यानंतर पासेस काढल्यानंतर आम्ही तिथून निघालो पुढे मंदिराकडे आणि ही फुल एन्जॉय करते आहे. तर हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वारातून आतमध्ये जाताना अशा पायऱ्या खालच्या दिशेने जातात. आता आतमध्ये गेल्यावर एक छोटीशी अशी लाईन आहे जे जिथून आपण पाय धुण्या धुण्याच्या कुंडाकडे जाऊ शकतो. तर या छोट्या लाईनमधून आम्ही गेलो आहे पाय धुण्याच्या कुंडाकडे. तर खाली असं सतत पाणी पडत राहते आणि तिथे पाणी साचते आणि तिथे जाऊन आपण आपले पाय धुवू शकतो. कुठल्याही मंदिरात जाताना पहिले पाय धुवूनच जावे हा असा नियम आहे. तर त्याकरिता इथे खूप छान कुंड बनवलेलं आहे. तर इथून आम्ही असे पाय हात पाय धुवून पुढे मंदिराकडे निघालो. तर जाताना इथे लागते गणेश सिद्धिविनायक मंदिर म्हणजेच गणेश मंदिर. तर इथे उजव्या सोंडेचा गणपती आहे. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये दरवाजातून असे खाली आलो तर समोरच दिसतंय बघा तुळजाभवानी मातेचं मुख्य मंदिर. तर ह्या हे बघा वरती कळस दिसतो आहे. मंदिर खूप छान आहे आणि सुट्टीचे दिवस असल्यामुळे इथे गर्दीही फार होती. मंदिरात गेल्या गेल्या अगदी प्रसन्न वाटतं. आणि ही बघा माझी चिमुकली थकूनही गेली इतक्या लवकर. तर ती म्हणते आता तुम्ही मला उचला आणि घेऊन चला. तर असं आम्ही आता पुढे मंदिराच्या दिशेने चाललो आहे. तर लेफ्ट साईडला आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे. आम्ही पेड तिकीट असल्यामुळे आमचा जो जाण्याचा मार्ग होता तो मागून होता. तर आम्ही मागच्या दिशेने जाते जात आहे आणि मागच्या दिशेने गेल्यावर त्यानंतर इथे मंदिराच्या बाजूला असा एक पूल बनवलेला आहे, ज्यांचे पेड पेड तिकीट असतं ते त्या पुलावरून तिथे जाऊन दर्शन घेतात. तर आम्ही या पुलावरून जातो आहे, दर्शन घेतो आहे. सोबतच खूप छान छान मंदिरातली दृश्य आम्हाला बघायला ब मिळत आहेत. इथे कंटिन्युअसली ढोलक वादक सुरू वादन सुरू असते. नवीन जोडपी तिथे दर्शनाला येतात. पूजा तिथे साईडलाच कंटिन्यू सुरू असतात. आम्ही या लाईनमध्ये सु उभं असतानाच तिकडे आरती सुरू होती, त्यामुळे आम्हाला इथे थोडा वेट करावा लागला. पण तरीही हे हिने फार एन्जॉय केलं, कारण कंटिन्यू ढोलक होते, नवीन नवीन लोकं दिसत होते, नवीन नवीन गोष्टी हिला दिसत होत्या, त्यामुळे ती फार खुश होती. आणि नवीन नवीन लोकांशी बोलवा बोलायला, इंटरॅक्ट करायला तिला तसंही खूप आवडतं. मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी आतमधला व्ह्यू तर तुम्हाला नाही दाखवू शकत. तर आमचं दर्शन खूप छान झालं. दर्शन केल्यानंतर आम्ही बाहेर आलो. तर मंदिराच्या बाहेर एका ठिकाणी बघा इथे छान साडीचं जे दुकान आहे ते ठेवलेलं आहे. देवीला नेसलेले जे साड्या असतात त्या तिथे ठेवलेल्या असतात. तर ते ते बघितल्यानंतर आता इथे थोडा वेळ आम्ही बसलो आहे. अशी पायऱ्यांची व्यवस्था आहे. जे भाविक भक्त इथे येतात, दर्शन घेतल्यानंतर ते इथे बसतात, फोटोज वगैरे काढत असतात. त्याच्यानंतर थोडा वेळ आराम करतात आणि त्यानंतर आपल्या पुढच्या प्रवासाला लागतात. तर इथे आमचं दर्शन छान झालं आहे. आता आम्ही येतोय मंदिराच्या बाहेर आणि ही बघा प्रत्येक पायरीचं वाकून वाकून दर्शन घेते आहे वापस येताना. तर हे आम्ही आता निघालो आहे तुळजापूरहून मंदिराच्या बाहेर आणि जाता जाता आता इथे आम्ही रस्त्यात एका डेअरीजवळ थांबून छान ताक पिलं आणि त्यानंतर तुळजापूरचं आमचं फेवरेट हॉटेल म्हणजे कामत हॉटेलमध्ये येऊन पोहोचलो. तर इथे आल्यानंतर आम्ही इथे यांची स्पेशल डिश जी आहे ती मागवली, म्हणजे थाळी मागवली. आणि थाळीमध्ये बघा इतके सगळे पदार्थ येतात. तर यामध्ये शिरा पण असतो, पापड आहे, दोन प्रकारच्या भाज्या आहे, मटकी आहे, वरण आहे, भात आहे, पोळ्या आहे. तर त्यानंतर जेवण केल्यानंतर आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला आलो. तर इथे आम्हाला सगळ्यात शेवटचं सीट बसचं मिळालं. तर या शेवटच्या सीटवर आम्ही बसून, ही तर थोडा वेळ झोपून गेली होती, रिटर्न आलो सोलापूरला. सोलापूरला आल्यानंतर पुन्हा ऑटो पकडून आम्ही जातो आहे आमच्या हॉटेलकडे. तर इथे पोहोचलो आहे आम्ही हॉ आमच्या हॉटेलवर आणि आता विचार केला की थोडा वेळ जाऊन आराम करूया, तर नाही, आमच्या चिमुकलीला जायचं जायचं होतं टेरेसवर व्ह्यू बघायला. आणि त्याचबरोबर तिला कळलं की टेरेसवर छानपैकी झुला आहे, बंगई आहे आणि तिला तो खेळण्याचा मोह काही आवरला नाही, त्यामुळे ती आम्हाला वरती घेऊन आली. आणि वरती आल्यावर खरंचच छान वाटत होतं. संध्याकाळ झालेली होती, सनसेट होण्याची वेळ झालेली होती आणि त्यानंतर इथे छान झुला होता. तर हा झुला आम्ही दोघींनी छानपैकी एन्जॉय केला. एकमेकींशी गप्पा मारत मारत, गाणे म्हणत म्हणत आम्ही हा झुला एन्जॉय केला. आणि त्यानंतर बाकीचे व्ह्यू पण इथून छान दिसत होते. समोरच रस्ता होता, त्यानंतर समोर बिल्डिंग्स दिसत होत्या आणि असं करत करत आम्ही गप्पा गोष्टी करत करत हा व्ह्यू एन्जॉय केला. आणि इथे समोरच खांबावर बघा, आम्हाला हा मोठा पक्षी दिसला, बहुतेक ही ईगल होती. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी रेडी झालो सोलापूरचं फे फेमस सिद्धेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी. तर रस्त्याने जाताना बघा, भिंतीवर खूप छान चित्रे काढलेली आहे. सोलापूर शहर अत्यंत छान आणि स्वच्छ आहे. सगळीकडे सुशोभीकरण केलेलं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित मेंटेन आणि स्वच्छ हे गाव आहे. तर इथे आम्ही येऊन पोहोचले सिद्धेश्वरच्या मंदिराजवळ. तर मंदिराजवळ आल्यानंतर एक मोठा स्लोप आहे. तसं तर आतमध्ये ऑटो वगैरे जाण्याची परमिशन आहे, पण आमच्या मुलीला, माझ्या चिमुकलीला या स्लोपवरून पळत जायचं होतं, त्यामुळे आम्ही ऑटो इथेच थांबविला आणि त्या स्लोपवरून तिला स्लाईडचा एक्सपिरियन्स घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही या स्लोपवरून आता खाली चाललो आहे. तर ही अशी बघा पळत निघाली आहे. तर आम्ही इकडे सिद्धेश्वर मंदिरामध्ये आलो आहे, सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये. आणि गेल्या गेल्या हिला दिसले उसाच्या रसाची रसवंती. तर इथे आम्ही ऊसाचा रस पिला आहे. ऊसाचा रस हिचा खूप फेवरेट आहे, त्यामुळे इथे आम्ही पहिले ऊसाचा रस घेतला. ऊसाचा रस एन्जॉय केल्यानंतर आम्ही निघालो आहे पुढे मंदिराकडे. जाता जाता हिने आपल्या छोट्याशा पर्समधून काढला आहे मोबाईल आणि तिच्या बेस्ट फ्रेंड्सला कॉल करण्याची ॲक्टिंग करून ती मस्त गप्पा मारत चालली आहे. तर हे ही जसे आम्ही करतो, जसे मोठे माणसं करतात त्याचेच अरु अनुकरण लहान मुलं करत असतात. तर जसं मी आपल्या पर्समध्ये मोबाईल कॅरी करते तसं ही पण हिच्या पर्समध्ये नेहमी मोबाईल कॅरी करते आणि थोड्या थोड्या वेळाने तो फोन काढून काहीतरी खोटं खोटंच आपल्या मैत्रिणीशी बोलत राहते. तर आता हिचं झालं आहे फोनवर बोलणं आणि हिने मोबाईल आपला ठेवून दिलेला आहे. त्यानंतर इथे आलं आहे सिद्धेश्वर मंदिराचं मुख्यद्वार. या मुख्यद्वारातून गेल्यानंतर डावीकडे खूप छान असे सरोवर आहे. सरोवरच्या मध मधोमध हे सिद्धेश्वर मंदिर आहे. इथून लांब सोलापूरचा भुईकोट किल्ला आपल्याला दिसतो. तर या भुईकोट किल्ल्याजवळच जे सरोवर आहे त्याच्या मधोमध हे मंदिर बांधलेलं आहे. हा संध्याकाळचा व्ह्यू अगदी छान होता. सु सूर्य मावळण्याची वेळ झाली होती आणि त्याचबरोबर ही बदके बघा या सरोवरामध्ये मुक्त विहार करत होती. बघून हे बघतच राहावंसं वाटतं वाटत होतं, इतकं छान दृश्य होतं.
तर आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया. तर मंदिराच्या आतमध्ये जाताना इथे बघा पाय धुण्यासाठी अशी व्यवस्था केलेली आहे आणि पाय धुतल्यानंतर आम्ही पुढे जातो आहे. तर ह्या मंदिरामध्ये जवळपास सिक्स्टी एट म्हणजे अडुसष्ट शिवलिंगे आहेत आणि काही छोटी छोटी मंदिरे आहेत. तर सगळ्यात आधी गणपती बाप्पाचे दर्शन करून त्या गणपती बाप्पाच्या मंदिराला प्रदक्षिणा मारून आता आम्ही मुख्य मंदिराकडे जात आहे. तर हे सिद्ध रामेश्वराचं मंदिर आहे. तर या सिद्ध रामेश्वर जे होते ते शिव शिव भगवान आणि तसेच विष्णू भगवान यांचे खूप मोठे भक्त होते. तर त्यांनी इथे समाधी घेतली आहे म्हणून हे सिद्धेश्वर मंदिर इथे बनलेलं आहे. त्यामुळे त्यांनी अडुसष्ट शि-, शिवलिंगाची इथे स्थापना केलेली आहे. तर इथे शिवलिंगाबरोबरच खूप छोटे छोटे मंदिरही आहे आणि शिवयोग समाधी आहे जी आता आपल्या उजव्या हाताला आपल्याला दिसत आहे. सिद्ध रामेश्वरम हे लिंगायत समाजाचे गुरु आहे आणि त्यामुळे यांनी अडुसष्ट शिवलिंगाची स्थापना इथे केलेली आहे. तर ही आहे शिव शि शिवयोग समा समाधी आणि त्यासमोरच आपल्याला दिसते अन्नछत्रम आणि त्याच्याजवळच या झाडावर बघा खूप सारे पक्षी येऊन बसले होते. त्यांचा आवाज तुम्हाला आता येत असेल. इथे पक्ष्यांचे थवे येऊन बसतात आणि हे मंदिर निसर्गाच्या साम सानिध्यात असल्यामुळे इथे खूप छान प्रसन्न वाटते. तर आता आपण जाऊया मंदिराच्या समोरच्या बाजूला. इथे आता नवीन बांधकाम सुरू आहे, मोठं झुम्मर वगैरे आता इथे बनवणार आहे असं आम्ही इथे ऐकलं. तर आता आपण जाऊया मंदिरात. मंदिरात सिद्ध रामेश्वरांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही हे मंदिर पूर्ण व्यवस्थित पाहिलं. तर हे बघा खूप छान नक्षीकाम इथे केलेलं आहे या खांबांवर, या भिंतीवर, तसेच अशी शिल्पेही इथे बनवलेली आहे. मंदिर अतिशय छान आहे. अशा प्रकारे दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो आहे मंदिराच्या मागच्या बाजूला. मंदिराच्या बाज मागच्या बाजूला आम्हाला इथे दिसले आहे बोट आणि त्यासाठी इथे बोटिंग आहे का अशी चौकशी करायला आम्ही तिथे जाऊन पोहोचलो. त्यानंतर आम्हाला इथे कळलं की आम्ही इथे बोटिंग करू शकतो. तर आम्ही अशा प्रकारे बोटमध्ये चढत आहे. बोटमध्ये चढल्या चढल्या त्यांनी आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलं की चढल्याबरोबर लगेच खाली बसून तुम्ही सरकत सरकत जा, जेणेकरून त्यांचं बॅलन्स जे आहे ते मेंटेन होईल. तर अशा प्रकारे आम्ही बोटमध्ये शिरलो आहे. बे बोटमध्ये श- गेल्यानंतर आमच्यासोबतच आमच्या मागे बरेच लोक येऊन पोचले पोहोचले आणि सगळ्यात समोरच्याच बाकड्यावर असल्यामुळे या बोट चालवणाऱ्या काकांशीही आम्हाला खूप छान संवाद साधता आला. हे काकाही खूप कोऑपरेटिव्ह होते आणि माझ्या मुलीला त्यांनी खूप छान एंटरटेन केलं आणि त्यामुळे ती त्यांच्याजवळ हट्ट करू लागली की मलाही हे बोट चालवायची आहे, पण ते रिस्की असल्यामुळे त्यांनी तिला व्यवस्थित समजून सांगितलं आणि तिच्या हातात बोट काही दिली नाही. तर अशा प्रकारे आमची बोट सुरू झाली आणि आम्ही सरोवराच्या दिशेने वळलो.
तर या बोटीतून आम्हाला मंदिरही खूप छान दिसत होतं. त्याचबरोबर संध्याकाळ असल्यामुळे अगदी रम्य आणि शांत वातावरण इथे झालं होतं. सरोवराच्या बाजूला मंदिराजवळ काही अशा पायऱ्या केल्या आहेत. त्या पायऱ्या पायऱ्यांवर लोक बसून या सरोवराचा आस्वाद घेत होते, आनंद घेत होते. आणि आम्ही असं बोटिंग करत करत सरोवराच्या आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यावर सरो सरोवराच्या मधोमध एक असे फाउंटेन आहे, हे फाउंटेन आम्हाला दिसले. त्याचबरोबर आजूबाजूला खूप छान लाईटनिंग आहे, त्यामुळे हा नजारा खूप छान वाटतो बघायला. तर असंच बोटीतून पुढे जाताना आम्हाला तिकडे एक छोटासा पूलही दिसला. तर वॉकिंग करणारे लोक आम्हाला त्या पूलवरून दिसत होते. तर अशा प्रकारे एकूणच आमचा या बोटीतील या या बोटीमधला प्रवासही खूप छान झाला. हा माझ्या मुलीने खूप एन्जॉय केला आणि सगळ्यात शेवटी त्या काकांसोबत त्यांनी तिला बोलवून तिच्यासोबत फोटो काढला. तर असे इथे मंदिरामध्ये छान फोटो काढून आम्ही येऊन पोहोचलोय आमच्या हॉटेलवर आणि हॉटेलवर येऊन जेवण करून आम्ही लगेच झोपलो, कारण सकाळी सहा वाजताच होती आमची वंदे भारत एक्सप्रेस. तर वंदे भारत एक्सप्रेसचा व्लॉगही मी तुमच्यासोबत आधीच शेअर केला आहे. जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन नक्कीच बघा. आणि हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. Bye bye.